तर भ्रष्टाचाऱ्यांना पक्षात घेणारी भारतीय जनता पार्टी म्हणजे Vaccume Cleaner असल्याचा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. भ्रष्टाचाऱ्यांना संरक्षण ही मोदींची गॅरंटी असल्याचं म्हणत ठाकरेंनी मोदींची खिल्ली उडवली. शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी मुलाखत घेतली. या मुलाखतीत उद्धव ठाकरेंनी हे आरोप केलेत. नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचार मुक्त भारताची घोषणा केली असं राऊत म्हणाले. त्यावर बोलताना उद्धव ठाकरेंनी मोदींवर फटकेबाजी केली.
भ्रष्टाचाऱ्यांना संरक्षण ही मोदी गॅरंटी हा विषय त्यांच्याकडे आहे, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
ना, हा विषय चर्चेत आहेच.
म्हणजे भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, म्हणजे ते एक कुठली तरी गोळी होती ना, वो खाओ सब भूल जाओ, तसंच आहे, भ्रष्टाचार करो भाजपा में आओ.
होय, भूल जाओ. आणि
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचार मुक्त भारताची घोषणा केली होती.
हा, ते बरोबर आहे, कारण जेवढे भ्रष्टाचारी आहेत ते भाजपात घेत आहेत, म्हणजे भारत मुक्त होतो, इतर पक्ष मुक्त होत आहेत. म्हणून मी त्यांना Vaccume Cleaner म्हटलेलं आहे.
हां,
जसं Vaccume Cleaner कुठेही तुमच्या कार्पेटवरती धूळ असेल, फटीमध्ये धूळ असेल, ती धूळ खेचून घेतं, तसे सगळे भ्रष्टाचारी खेचून घेतात भाजपात.
बरं, होय.
म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारत, भ्रष्टाचार मुक्त काँग्रेस.